महाडमध्ये भरत गोगावलेंचा राष्ट्रवादीला दे धक्का. महाडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसला असून जगताप समर्थक कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. संत रोहिदास नगरातील माजी नगरसेवक प्रमोद महाडिक, प्रवीण चांदोरकर यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी मंत्री भरतशेठ गोगावले व युवासेना कोर कमिटी सदस्य विकास गोगावले यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला. यावेळी एक कोटी सत्तर लाख रुपयांच्या खर्चाने महाड नगर परिषद शाळा क्रमांक पाच समोरील मैदान विकास कामाचे भूमिपूजनही झाले. भरतशेठ गोगावले यांनी महाडच्या विकासाची ग्वाही देत महाडचा विकास फक्त शिवसेनेनेच केला असा दावा केला. आगामी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेला हा पक्षप्रवेश शिवसेनेला बळकटी देणारा असून निवडणूक चुरशीची होणार यात शंका नाही.
साहेब आगे बढ़ो. माध्यमातून हे लोकांना कल्पना आहे की आम्ही चुकीचं काम करत नाही, करणार नाही आहे आणि जी विकास कामं करतोय ते पाहून आज ही लोक सगळी आमच्याकडे येत आहेत. आणि आमचं उद्दिष्ट आहे, ज्या लोकांनी आम्हाला चार चार वेळेला निवडून दिलंय, मग ती नगरपालिका असेल, नगरपंचायत असेल, ग्रामीण भाग असेल, शहर असेल, काही असेल, त्या भागाचा विकास करणं हे आमचं उद्दिष्ट आहे. आणि त्या विकासाकडे पाहून आज आमचे प्रमोद महाडिक, त्यांचे सर्व सहकारी आज यांनी मोठा पक्षप्रवेश इथं केलेला आहे. आम्हाला एक मोठी ताकद या शहरामध्ये आज प्रमोद महाडिक आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या रूपातून मिळालेली आहे, म्हणून मी त्यांचं स्वागत करतो.